तालुक्यातील लखमापूर येथील Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी तब्बल 1500 विद्यार्थ्यांनी एकत्रित येत योग प्रात्यक्षिके सादर करत प्राचीन भारतीय परंपरेचे दर्शन घडविले. कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय योगा विद्यार्थिनी नंदिनी आंबेकर व योग अभ्यासक वृषाली भामरे यांनी विद्यार्थ्यांना विविध योगासनांचे प्रात्यक्षिक व मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी लखमापूर केंद्राचे प्रमुख गोविंद देवरे यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाच्या शुभेच्छा देत नियमित योगाचे महत्त्व विशद केले. संस्थापक चेअरमॅन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे यांनी भारताच्या योग परंपरेचे जागतिक महत्त्व अधोरेखित करत योग दिन साजरा करण्यामागील पार्श्वभूमी विशद केली आहे. कार्यक्रमास प्राचार्य रोशनी आहिरे, सर्व शिक्षक वृंद तसेच शालेय सांस्कृतिक व योग विभागाचे विशेष सहकार्य लाभले. या यशस्वी कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये योगप्रती जागरूकता निर्माण झाली असून साई इंटरनॅशनल स्कूलने आरोग्यदायी भारताच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल टाकले. Bureau report, Nashik Lokshahi news.